राधाकृष्ण नगर, इंद्रप्रस्थ नगर, नारायणी पार्क व इतर याला लागून असलेले सगळे नगर. या नगरामध्ये अनेक दिवसापासूनची समस्या आहे ती म्हणजे स्ट्रीट लाईट. अनेक एक ते दीड महिना झाला असेल, साधारणतः दोन महिनेही होतील. दिवसा ते स्ट्रीट लाईटची हे करतात, परंतु रात्री स्ट्रीट लाईट हे सगळे बंद असतात, त्यामुळे अंधार असतो. अंधारामुळे आमच्यासारखे वृद्ध माणसं, काही महिला वर्ग ह्या जातात येतात. जाताना येताना ज्यावेळेस समोरचा लाईट डोळ्यासमोर पडतो त्यावेळेस पुढचं काही दिसत नाही. त्या का दिसत नाही तर त्या लाईटाचा प्रभाव हा डोळ्यांवर असतो आणि त्यामुळे वयोवृद्ध माणसांना, महिलांना, लहान बालकांना कुठे जायचं असेल तर मोठा प्रश्न असतो. आणि त्याचप्रमाणे या परिसरामध्ये कुत्र्यांचा, डुकरांचा आणि मोकळ्या जनावरांचा इतका मोठा हुजूस आहे की माणसांनी जायचं तर कसं जायचं, कारण कुत्रेसुद्धा अंगावर येतात, धावतात. यासाठी महानगरपालिकेचे लक्ष वेधित करू इच्छितो, कारण या इथल्या परिसरातील गटरींचीही मोठी समस्या आहे. झाडणारे येत नाहीत, असं बाकीच्या परिसरातल्या महिला वर्गांच्या समस्या आहेत. ह्या संपूर्ण परिसराचा हा विकास जरी दिसत असेल प्राथमिक स्वरूपात, परंतु हा सगळा भकास आहे. म्हणून या भकासाला काहीतरी दिशा द्यावी यासाठी आम्ही या नगरवासियांनी एक निवेदन तयार केलेलं आहे. निवेदनात आमच्या ज्या समस्या आहेत त्या सहानुभूतीपूर्वक सगळ्या महिलांना विश्वासात घेऊन, पुरुषांना विश्वासात घेऊन, तरुणांना विश्वासात घेऊन, माजी नगरसेवकसुद्धा आपल्या या ठिकाणी या नागरिकांच्या सांगण्यावर ते पण या ठिकाणी उपस्थित आहेत. ह्या सगळ्या समस्यांना कुठेतरी वाचा फुटावी आणि याच्यातून काहीतरी मार्ग काढावा यासाठी आम्ही सगळे समस्त लोक नागरिक या परिसरातले एकत्र आलेलो आहोत. काही महिलांना काही बोलायचं असेल, आमच्या महिला त्याही देखील या ठिकाणी बोलतील.
काय समस्या आहे मावशी नेमकी प्रभागात?
आमच्या वार्डामध्ये साफसफाई अजिबात नाही, गटर काढणारे अजिबात येत नाही आणि लाईट तर अजिबात नाहीच आहे. रोडवर लाईट लावलेले आहेत, ते बऱ्याचशा भागातले बंद आहे. या एरियामध्ये तर का कंटिन्यू बंदच असतात. आणि साप वगैरे एवढ्या प्रमाणात निघताय, लहान मुलांना बाहेर निघता येत नाही रात संध्याकाळी.
अजून कोण?
असं सांगलं जातं सुंदर शहर, जळगाव शहर, पण तशी तर काहीच नाही. स म्हणजे साफसफाई तर बिलकुलच नाही. नाली काढणारे येत नाही, आले तर ते नाल्यातली ते घाण क- भरणारे येत नाही. खूप अस्वच्छता आहे. आणि आता डे साथीचे रोग चालू आहे, त्याच्यामुळे डास भरपूर झाले.
गटारी झाले का आपल्याकडे?
गटारी झाले आहे.
गटर काढणारे कंटिन्यू येत नाही आणि काढली तरी ती घाण रोडवर साईडला टाकून निघून जातात.
गड- ग- जातात. ते भरणारे येत नाही.
कचऱ्याच्या गाडीवाले पण आले, ते उचलत नाही. ते म्हणतात आमच्याकडे हे काम नाही आहे. आणि सर्रास कचरा इथे बघू शकता तुम्ही रोडवर टाकलेला आहे आणि हा उडून आमच्या घरामध्ये येतो.
घंटागाडी रेग्युलर येत नाही.
घंटागाडी रेग्युलर येत नाही.
कचरा टाकणाऱ्या महिला पण तिथे येऊन कचरा टाकून जातात.
घंटागाडी सुद्धा अनरेग्युलर आहे. ती सुद्धा वास्तविक इतर परिसरांमध्ये आम्ही जेव्हा प्रवास जातो कॉलन्यांमध्ये तेव्हा रोज घंटागाडी तिकडे आलेली असते. आपल्या या परिसरामध्ये घंटागाडी येत नाही आणि घंटागाडी आली तर त्यांना रिक्वेस्ट करायचं तेव्हा ते कुठेतरी हात लावतात आणि केर टाकतात आणि त्याच्यात ते कुठल्या तरी व्हिडिओ काढतात आणि चालले जातात.
आणि कानाकोपऱ्यामध्ये गाडी जात नाही. ती लोक काय करतात, तिकडे येतात कानाकोपऱ्यात रस्त्यावर टाकतात.
हा, आणि ते म्हणतात आमचं हे काम नाही आहे.
तर रस्त्यावरचे सर्व किटाणू काटाणू सर्व लोकांच्या घरात येतात. बिमारीचा प्रश्न तो जास्त सुटतो इथं. वास एवढा दुर्गंधी खराब येते ना की तिथे रस्त्यावर उभं राहायला होत नाही.
त्याचप्रमाणे
कुठला वास येतो इथं?
इथं कचरा कचरा मोकळं कचरा टाकतात लोक इथं.
या दूध दूध फेडरेशनचा दूध फेडरेशनचाही फार मोठी समस्या आहे. दूध फेडरेशनची समस्या
वायू प्रदूषण,
अजून
मागे ॲडव्होकेट
प्रदूषण,
बोला, कोणते?
पोकळ्यांनी
एस के ऑइल मिलचे बी वास येते.
त्याच्यावर काही कारवाई नाही केली का तुम्ही? निवेदन दिलंय का?
केली, भरपूरदा कारवाई केली, पण ते मोठ्या लोकांचा हात असल्यामुळे आमच्या कारवाईला कुठे मान्यता भेटते.
निवेदन दिलंय का?
ना काही काहीतरी जोडणार बुवा, काय
केलेली कारवाई.
दूध फेडरेशनचा खूप घाण वास येतो, इतका
दूध फेडरेशनचा भरपूर वास.
हां,
घाण वास येतो की दार बंद करून घरात बसावं लागतं, इतका घाण वास येतो दूध फेडरेशन.
खरं आहे.
आणि लहान लहान मुलं, लहान लहान मुलांना त्याच्याने जर काही कमी जास्त त्रास झाला तर मग.
दमाचा त्रास जर झाला तर मग
एक
लहान मुलांना दमाचा त्रास झाला तर मग वयोवृद्ध पण भरपूर प्रमाणात आहे आपल्या एरियामध्ये.
बरं का रात्री
मग शुद्ध हवा बिलकुल प्रदूषित हवा झालेली आहे. त्याच्यावर पण काहीतरी कारवाई केली गेली पाहिजे.
आता पुढची कारवाई काय असेल तुमची?
आम्हाला जर सुविधा नाही मिळाल्या तर आम्ही सर्व महिला वयोवृद्ध जेवढ्या असतील आम्ही सर्वजण नगरपालिकेमध्ये मोर्चा घेऊन जाऊ.
निवेदन नाही पुरुष
बोला.
हा बोला.
सर, रोज रात्री रोडावर रात्री दहा ते बारा पंधरा गाडी प्रत्येक गल्लीमध्ये बसलेल्या राहतात. रात्री अंधारात दिसत नाही गाडी, त्यामुळे काय होतं की डायरेक्ट टू व्हीलर येतो आणि त्या गाईवर आपटला जातो. दन कशी लोक पडून जातात त्याच्यावर, फार इजा होते लोकांना.
आणि घाण करतात गाई, गाई घाण करतात.
गाय गाई घाण करून ठेवतात आणि एका कुत्रीला पाच पाच सहा सहा पिल्लं झालेल्या गल्लीमध्ये फिरतात ते कुत्रे कुत्रे मागे लागतात माणसाच्या.
ज्यांनी ज्या नाही आणि ज्यांनी पालन ज्यांनी स्वतः त्या ज्यांच्या गाई आहेत ते कुशाल सोडून देतात बेवारस सारख्या, त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, दंडात्मक कारवाई झाली पाहिजे. महानगरपालिका काहीतरी एक सप्टेंबर पासून जर रिकामी होरी दिसली तर त्यांच्यावर कारवाई करणार आहेत, पाचशे रुपये दंड घेणार आहेत असं कळलेलं आहे. परंतु ते फक्त कागदावरच आहे, प्रत्यक्ष त्या दर्शनी त्याची कुठेही कारवाई दिसत नाही. हे सांग रे भाऊ मला तर.
साहेब, यांचा आरोप आहे की बुवा प्रभाग भकास झाला, विकास झालाच नाहीये. काय सांगणार?
नागरिकांच्या आताच्या ज्या काही समस्या आहेत त्या मूळ करून लाईट विभाग आणि आरोग्य या दोन संदर्भातल्या आहेत आणि त्या रास्त आहेत. कारण वारंवार ई एस एलचा ई एस एलच्या ठेक्यामध्ये आलेल्या अडचणी आणि प्रभाग क्रमांक एकमध्ये कायम कामगार असल्यामुळं त्यांची मजुरी आणि त्यांची अनुपस्थिती, कामगारांचा अभाव, ज्या प्रभागामध्ये साधारण पंच्याऐंशी ते नव्वद कामगार आवश्यक आहेत तिथं फक्त वीस कामगार काम करतायत.
थांब थांब.
त्याच्यामुळं नागरिकांनी मांडलेल्या समस्या एकदा रस्ता आहेत त्याचा पाठपुरावा करण्यात येईल. राहिलं गटारींचा विषय, तर मलनिस्सारण योजना यात चौदा महिने झाले लेट चालू आहे. तर त्या मलनिस्सारण योजना जर लवकर सुरू झाली महानगरपालिकेने लक्ष देऊन जरी चालू केली तर गटारीची नव्वद टक्के समस्या आटोक्यात येईल. त्याच्यामुळे नवीन गटारी बांधता येत नाही कॉलन्या कॉलन्यांमध्ये. त्याच्यामुळं नागरिकांनी दिलेल्या निवेदनाचा पूर्ण पाठपुरावा आम्ही सर्व मिळून करू आणि या समस्या लवकरात लवकर दूर
प्र प्रभागात दुर्गंधीयुक्त वास येतो बा. एस क्यू एल मिल संदर्भात आता एकांनी
याच्या
हा, एस के एल मिल, दूध फेडरेशन
सांगितलं की एस क्यू एल मिल आहे, त्याच्यात पाच वर्षात तुम्ही किती वेळा पाठपुरावा केला?
याच्यामध्ये माझा वारंवार पाठपुरावा आहे. मधल्या काळामध्ये दूध फेडरेशन एस पी एल मिलला नोटिसा काढलेल्या आहेत, त्यांच्यावर कारवाई करण्यासंदर्भामध्ये वरिष्ठ स्तरावर सुद्धा आपण ॲप्लिकेशन्स टाकलेले आहेत. आणि अजूनही नागरिकांनी जर उठाव केला तर दूध दूध फेडरेशन आणि एस पी एल मिल या भागातून बाहेर काढण्यासाठी पूर्णपणे आंदोलन केलं जाईल.
मोर्चा काढू, करेक्ट,
आपल्या या रहिवासी भागामध्ये दूध संघाचं आणि एस पी एल मिलचं काही काम नाही.
पाच वर्षात हे झालं नाही का मग आपल्याकडून?
पाठपुरावा चालू आहे, पुढच्या पाच वर्षात होईल.
आंदोलन करू.
या एस पी एल मिल संदर्भात आणि दूध संघासंदर्भामध्ये वीस वर्षापासून पाठपुरावा चालू आहे. इथं जेव्हा पहिली गल्ली होती राधाकृष्ण नगरची, त्या मिटिंगपासून मी त्या प्रश्नामध्ये आहे. याचा पाठपुरावा करण्यासाठीचा जो काही विषय, एकदा नागरिकांचं आंदोलन उठलं, मोठ्या मोठ्या कंपन्या बाहेर गेलेल्या आहेत, हे एकदम तुरळक विषय आहे. फक्त आंदोलन हे लावून धरलं पाहिजे बस.
बोला
या बाबतीत जर कारवाई झाली नाही तर एस क्यू एल मिल असेल, दूध फेडरेशन असेल, आम्ही सगळे महिला वर्ग आणि सगळे बुजुर्ग, तरुण, मीडियम सगळे लोक आम्ही तिथं मोर्चा आणू आणि या मोर्चाच्या माध्यमातून आमच्या मुडी याला बगल न देता वाचा फोडण्याचा प्रयत्न करू.
ते कुत्र्यांचा मोठा लय प्रॉब्लेम आहे आमच्या कॉलनीमध्ये.
ठीक.
ते मो मोकळे जे जनावर आहेत.
लाईट रोडावरची लाईट नसतात, रोडावर लाईटच नाही, किती दिवसापासून लाईटच नाही. लहान लहान मुलं आहे आमची, कसे बाहेर निघू शकत नाही, जनावरची भीती वाटते.
ठीक.